sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मंत्री गणेश नाईक हे वनमंत्री आहेत. मोठ्या प्रमाणात जंगलतोड सुरू आहे, ज्यामुळे जनावरांचा त्रास होतो. कोकणातल्या शेतकऱ्यांनी शेती जवळपास या जनावरांच्या त्रासामुळे सोडलेली आहे. अनेक ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसर नाही, फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चरला पैसा नाही, साधनसामुग्री नाही. DFO दुसऱ्या राज्यातले असल्यामुळे त्यांचा उपयोग ग्रामीण भागाला होत नाही. लाकूडतोडी एवढी मोठ्या प्रमाणात चालते की ती वनमंत्र्यांच्या परवानगीने चालली आहे का, असा प्रश्न पडायला लागला. वन राहिलेच नाही तर वनमंत्री काय कामाचे, असा सवाल आमदार निलेश राणे यांनी उपस्थित केला.
वनमंत्री काय कामाचे असं ट्विट केलं, कसं पाहतो?
नाही, नेमकं गणेश नाईक साहेबांना काय झालंय मला माहित नाही. त्यांचा प्रॉब्लेम काय आहे? आपण अलायन्समध्ये आहोत, महायुतीमध्ये एकत्र आहोत, तर तुम्हाला विरोधक दिसत नाहीयेत, तुम्हाला शिंदे साहेब दिसत आहेत आणि वारंवार स्वतःला पब्लिसिटी मिळावी म्हणून तुम्ही शिंदे साहेबांचं नाव घेताय. हे नाईक साहेब अगोदर काय बोलले नाहीत, आता बोलायचं काय कारण आहे? अच्छा, वन खात्यामध्ये काय चाललंय ह्याच्यावर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कोकणातल्या आमच्या फॉरेस्टच्या जमिनी बघा काय चाललंय ते, लाकूड तोडी मोठ्या प्रमाणात चालली आहे, जंगलं रिकामी होत चाललेत, ते जनावरं खाली यायला लागलेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी शेती करायची सोडली. तुम्हाला एका मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये तुम्हाला रस्त्याची NOC पाहिजे असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून, ती मिळत नाहीये, फॉरेस्ट ऑफिसर नाहीये, साधन सामग्री नाहीये. ही कसली नाटकं करताय आणि कोणासाठी करताय? स्वतःसाठीच ना. ह्याच्यातून कोणाला, महाराष्ट्राला काय मिळणार आहे? म्हणून मी म्हटलं वनच राहिली नाही तर हे वनमंत्री काय कामाचे? त्यांनी काहीतरी कामं करून दाखवा. स्वतःला एक तर खातं मिळालंय, ह्यांना जी खाती मिळतात त्या खात्याचं वाटोळ होतं. मागे पण एक्साईज खातं यांच्याकडे होतं, एक्साईजमध्ये ते काय दारूचे लायसन्स देण्यामध्ये झोलझाल गेले, तिकडे सरकारचं इन्कम कुठेतरी नुकसान केलं. आता परत वन खात्यामध्ये तेच करताय. अहो, आपण तुलना कोणाशी करताय आणि कशासाठी हे सगळं चाललंय मला काय करायचा मार्ग नाही. पण ठीक आहे, आम्ही काय गप्प बसणारी लोक नाही. तुम्ही चांगल्या वातावरणामध्ये अलायन्समध्ये आहात, चांगली गोष्ट आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण शिंदे साहेबांवर टीका काय खपून घेतली जाणार नाही.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.